<clears throat> Pundalik वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी, Amrut bindu या आध्यात्मिक मराठी यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपले स्वागत. आजच्या चिंतनाचा श्लोक आहे, जगी धन्य तो राम सुखे निवाला, कथा ऐकता सर्व तल्लीन झाला, दे भावना रामबोधी उडाली, मनोवासना रामबोधी निवा रामरूपी निवाली. श्रीराम. मंडळी, या श्लोकामध्ये समर्थांनी भगवत भक्ताची धन्यता सांगितलेली आहे. जगामध्ये जर धन्य कोण असेल तर तो भगवंताचा भक्त धन्य असं सर्व संतांनी सांगितलेलं आहे. तुकाराम महाराज म्हणतात, धन्य आम्ही जन्मा आलो, दास विठोबाचे झालो. नाथ महाराज म्हणतात की धन्य जगी तोच एक हरिरंगी नाचे. नामदेवरायांनी सुद्धा तेच म्हटलेलं आहे. सगळ्या संतांचं एकमत आहे की धन्यता या जगामध्ये जर कोणाला असेल तर ती केवळ आणि केवळ भगवत भक्ताला धन्यता आहे. कारण व्यवहारातली कोणतीही धन्यता ही शाश्वत नाही आहे आणि जी गोष्ट शाश्वत नाही त्या गोष्टीला संत किंवा शास्त्र धर्म ही मान्यता देत नाहीत. म्हणून शाश्वत असणारा भगवान परमात्मा आणि त्याचे जे असणारे भक्त, त्या भक्तांना परमात्म्यासारखी धन्यता आहे. म्हणून समर्थ म्हणतात, जगी धन्य तो रामसुखे निवाला. भगवत सुखानं जो शांत झाला, निवला म्हणजे शांत अवस्थेला प्राप्त झाला, तोच जगामध्ये खरा धन्य आहे. कारण असं आहे, भगवत सुखाची ज्या वेळेला प्राप्ती होते त्या भक्ताला इतर कोणत्या सुखाची आवश्यकता लागत नाही. कारण भगवंताचं सुख असं आहे की जे सुख प्राप्त झाल्यानंतर ते केव्हाही त्या ठिकाणी त्या सुखापासून तो मनुष्य परावृत्त होत नाही, बाजूला जात नाही. असं अवीट सुख आहे. आपण विषय सुखाचा जर विचार केला, संसारिक सुखाचा जर विचार केला तर त्यामध्ये कोणत्याही सुखाची तुम्हाला प्राप्ती ज्या वेळेला होते तो आनंद क्षणिक असतो, ती सुख क्षणिक असतं आणि त्या विषयापासून ज्या वेळेला ते क्षणिक सुख मिळून जातं तेव्हा जो विषय सुखाला कारणीभूत आहे तोच पुढे जाऊन आपल्याला दुःखदायक वाटू शकतो. अशा सर्व विषयांच्या बाबतीत आहे. उदाहरणार्थ जर सांगायचं झालं तर एखादा पदार्थ एखाद्याला खाण्याची आवड खूप आहे, गोड पदार्थ खायची आवड खूप आहे, मग ती बासुंदी असेल, श्रीखंड असेल, जिलेबी असेल, तो पदार्थ मिळाल्यानंतर त्या माणसाला सुख होतं. किती सुख होतं, फार फार आनंद वाटतो त्याला. परंतु तो पदार्थ खात असताना त्या पदार्थाचं सुख हळूहळू हळूहळू कमी व्हायला लागतं. म्हणजे पदार्थ खाण्यापूर्वी जे सुख सुखाचा जो अनुभव असतो तो तो पदार्थ थोडा खाल्ल्यानंतर जरा त्यातलं सुख कमी होतं, जरा अजून थोडा खाल्ला की आणखीन थोडं कमी होतं. एक वेळ अशी येते की जो पदार्थ सुखदायक वाटतो तोच पदार्थ नको आता, उलटी होईल असं वाटतं, मळमळायला लागतं. इतकापर्यंत तो त्या ठिकाणी सुखापासून बाजूला जातो. असं विषयातील सर्व सुखांचं आहे. परंतु भगवत सुख जे आहे त्या भगवत सुखाची अवस्थाच वेगळी आहे. ते सुख क्षणोक्षणानं वृद्धिंगत होत राहतं, वाढतं सुख राहतं. ज्ञानेश्वरीमध्ये वर्णन केलंय, जैशी वर्षाकाळी सरिता चढो लागे पंडूसुता. पावसाळ्याच्या काळामध्ये नदी जशी इंचा इंचानं इंचा इंचानं वरती पाणी नदीचं वाढत राहतं, त्याप्रमाणे भगवत सुखाचा जो आनंद आहे तो आनंद वृद्धिंगत होत राहतो, घटणारा आनंद नाही आहे. म्हणून असं सुख ज्याला मिळालं तो जीवनामध्ये खरो खरा म्हणजे खऱ्या अर्थानं तो धन्य झाला म्हणतात. जगी धन्य तो रामसुखे निवाला. मग हे भगवत सुख प्राप्त होण्याचं साधन काय आहे? तर त्याची दोन साधनं आहेत. दोन साधनांनी भगवत सुखाची प्राप्ती होते. एक, अखंडपणानं भगवंताचं अनुसंधान, भगवंताच्या नामाचं चिंतन. आणि दुसरं साधन आहे की भगवंताची कथा म्हणजे चरित्र कथा, लीला ह्याचं श्रवण करणं. ही दोन साधनं जीवाला भगवत सुखाची प्राप्ती करून देणारी आहेत. तुकाराम महाराजांनी स्पष्ट सांगितले एका ठिकाणी की आमच्या जीवनामध्ये जो आनंद प्राप्त झाला, आम्ही आमच्या अंगावर जे सर्व सुखाचे अलंकार लिहिलो, अगदी प्रत्येक इंद्रियावर सुखाचा अलंकार धारण केला, सर्व सुख लिहिलो, सर्व अलंकार आणि आनंदे निर्भर डुलत असो. ही जी महाराजांनी त्यांची अवस्था सांगितली. साधकाने विचारलं की महाराज, हे सुख आणि हा आनंद तुम्हाला कशामुळे मिळाला? तर तुकाराम महाराजांनी त्याची दोन साधनं सांगितली, सदा नामघोष आणि दुसरं करो हरिकथा. म्हणजे भगवंताचं नामचिंतन आणि भगवंताची लीला चरित्राच्या कथा, हे दोन साधनामुळं भगवंताच्या सुखाला मनुष्य प्राप्त होतो. कलियुगामध्ये ही दोनच साधनं करता येण्यासारखी आहेत. म्हणून तुकाराम महाराजांनी सुद्धा हेच सांगितलं की बाबा रे, दीन आणि दुर्बळ अशी सुख राशी हरिकथा, सुखाची रास असणारी हरिकथा आहे. समर्थ म्हणतात की अशी हरिकथा, अशी रामकथा ज्यानं श्रवण केली त्या भगवत भक्ताला त्या ठिकाणी सुखाची प्राप्ती होते. म्हणून कथा ऐकता म्हटलेलं आहे.
सर्व तल्लीन झाला. भगवंताची कथा ऐकताना, श्रवण करत असताना सर्वांगानं तो त्या ठिकाणी तल्लीन झाला पाहिजे. ज्ञानेश्वर माऊलीने असं म्हटलंय की सर्व इंद्रियाचे कान करून कथा ऐका. म्हणजे कसं, आपलं कसं होतंय, आपण कीर्तन, कथा, प्रवचन ऐकतो, पण ऐकायला बसलेले असताना आपण फक्त ते कानानं ऐकत असतो, शब्द कानावर पडत असतात, पण आपल्या हाताचं वेगळं काहीतरी चाललेलं असतंय, आपल्या डोळ्यांचं वेगळं काहीतरी चाललेलं असतंय, आपलं मन काहीतरी वेगळा विचार करत असतं. वेगवेगळ्या दिशेला दहा दिशेला दहा इंद्रिय भरकटलेली असतात आणि आपण कीर्तनात असतो, तेव्हा त्या कीर्तनाचा किंवा कथेचा आनंद मिळणार कसा जीवाला? सगळी इंद्रिय एका ठिकाणी आली पाहिजेत. कोणत्याही सुखाचा अनुभव तुम्हाला ज्यावेळेला घ्यायचा असतो त्या सुखाचा अनुभव घेताना सगळी इंद्रिय त्या ठिकाणी एकरूप झाली पाहिजेत, तर त्या सुखाचा उच्च कोटीचा आनंद घेता येत असतो. उदाहरणार्थ जेवणाचं बघा, तुम्ही जेवत असताना जेवणाचे दोन प्रकार आहेत. एक, पोत्यामध्ये धान्य भरतो किंवा पोत्यामध्ये आपण पदार्थ भरतो तसं पोटात भरणं ही बी जेवणाचा एक प्रकारच आहे. काही माणसं तशी जेवतात. ते जेवत असताना कुठं लक्ष असतं, काय करत असतात, काय बोलत असतात, कशावर लक्ष असतं काहीच कळत नाही. आणि ताटात काय वाढलेलं, आपण काय खायला लागलो हेही त्यांचं त्यांना कळत नाही. पोत्यात भरल्यागत भरतात ते. ते जेवण नव्हे, ते पशुप्रमाणे जनावराप्रमाणे खाणं झालं. आणि दुसरा जेवणाचा प्रकार आहे की ताट समोर आल्यानंतर त्या ताटातले पदार्थ डोळ्याने बघून डोळ्याला सुख होतं, त्या पदार्थांचा वास आला की नाकाला त्याचा त्या, त्या ठिकाणी आनंद होतो, जिभेला त्या ठिकाणी त्या चवीचा आनंद होतो, हाताला त्या पदार्थाचा स्पर्शाचा अनुभव होतो. सगळी इंद्रिय जर त्या भोजनाच्या ठिकाणी एकरूप झाली तर त्या जेवणाचा खरा आनंद मिळतो. म्हणून जेवताना असं जेवावं. तुकाराम महाराज म्हणतात, चवी चवी घेऊ घास. चवी चवीनं म्हणजे सगळं लक्ष त्याच्या ठिकाणी केंद्रित करून जेवलं पाहिजे. हे जसं जेवणाचं आहे तसं भगवत कथा ऐकत असताना सुद्धा सर्व इंद्रियांना तो निवला पाहिजे, शांत झाला पाहिजे. म्हणून कथा ऐकता सर्व तल्लीन झाला असं समर्थ म्हणतात. अशा पद्धतीने जो कथा ऐकतो तो त्या ठिकाणी सुखाचा अधिकारी होतो. आणि मग अशी भगवत कथा ऐकत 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 नामाचं चिंतन करत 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 त्या भक्ताची अवस्था अशी होते की देहे भावना राम बोधे उडाली. त्याच्या ठिकाणची जी देहभावना असते, म्हणजे मी आहे, मी हा देह आहे, माझं काय आहे, अशा स्वरूपाचा जो मी आणि माझेपणा असतो त्याला देहभावना म्हणतात. ती भगवत भक्ती अंतःकरणामध्ये दृढ झाल्यानंतर हळूहळू हळूहळू देहभावनेपासून तो परावृत्त होतो आणि मी वासुदेव तत्वता इथपर्यंत त्याची मनोवृत्ती तयार होते. म्हणून अशी देहभावना रामाच्या बोधानं त्या ठिकाणी महाराज म्हणतात उडून जाते.
रामाचा तत्वबोध अंतःकरणाला झाला की देहभावना उडून जाते आणि मग शेवटचा त्या ठिकाणी मुद्दा उरतो तो मनाच्या ठिकाणी सूक्ष्म रूपानं असणारी वासना. वासना ही जीवाला अत्यंत घातक आहे. जीवाचा सर्व बाजूनी घात करणारी जर कोण असेल तर मनाची वासना आहे. पण समर्थ म्हणतात की त्या भक्ताच्या ठिकाणी अवस्था अशी होते, मनोवासना रामरूपी बुडाली. त्याची वासना सुद्धा रामरूपाच्या ठिकाणी बुडून जाते, म्हणजे लीन होते, एकरूप होते. वासना ही वासना शिल्लक राहतच नाही. नामदेवरायाने असं म्हटले की वासनाची मने गिळली माझ्या, माझ्या मनानं माझी वासना गिळूनच टाकली. म्हणजे काय केली, मनानं वासना गिळली आणि ते मन रामरूपामध्ये लीन झालं. म्हणजे मनच जिथं शिल्लक राहिलं नाही तिथं मनाची वासना शिल्लक कुठं राहू शकते. वासना निर्माण होणारं ठिकाण केंद्र कोणतं आहे तर मन आहे. मग ते मनच जिथं रामरूप झालं तर त्या ठिकाणी वासना शिल्लक उरण्याकरता त्याला आश्रय कोणाचा आहे? वासना ही मनाच्या आश्रयाने राहते आणि ते मन रामरूप झाल्यामुळं वासना आपोआपच रामरूपी बुडाली. अशी उच्च कोटीची अवस्था ज्या भगवत भक्ताची होते, समर्थ म्हणतात की अशी भक्ती करता आली पाहिजे, असा भक्ती मार्गामध्ये आपण अग्रेसर झालो पाहिजे, मग जगामध्ये धन्यता प्राप्त होते. आणि मग कोणत्याही तुच्छ सुखानं, संसारी सुखानं तो मनुष्य सुखी होत नाही. आणि किती जरी मोठं संसारातलं दुःख आलं तरी त्या मना दुःखानं तो डळमळीत होत नाही, कारण राम सुखे निवाला अशी त्या भक्ताची अवस्था होते. अशा एका श्रेष्ठ भक्ताचं लक्षण आणि अवस्था समर्थांनी या श्लोकामधून आपल्याला मंडळी सांगितलेले आहे. तेव्हा या श्लोकाचं असणारं हे चिंतन आहे. आपल्याला चिंतन कसं वाटलं ते जरूर कळवा. चॅनलला आपण अवश्य सबस्क्राईब करा आणि इतरांच्यापर्यंत त्याची माहिती जरूर द्या. भेटूया मंडळी पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार. रामकृष्ण हरी.